नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीससाठी मित्रांनो आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि आत्तापर्यंत फेब्रुवारी परीक्षेच्या संदर्भात अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तुम्ही जर व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये गेलात तर तिथं I am P महत्त्वाचे Important question ह्या वर्षासाठीचे आपण अपलोड केलेले आहेत. प्लेलिस्ट आहे, तिथं सर्व विषयांचे I am P question मिळतील. इंग्रजी, Marathi, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि इव्हन येणाऱ्या इतर विषयांचेही आपण महत्त्वाचे प्रश्न अपलोड करणार आहोत. परीक्षांचे स्वरूप कसं असतं, प्रश्नपत्रिका कशी सोडवली पाहिजे, उत्तरं कशी लिहिली पाहिजे, प्रत्येक विषयांमध्ये कोणते प्रकरणं आहेत की जे तुम्हाला अभ्यासली पाहिजे, ट्वेंटी एटीचा पॅटर्न आपण सांगितलेला होता. खूप टेक्निक्स त्यामध्ये दिलेले आहेत. सगळे व्हिडिओ पहा, परीक्षेची पूर्ण भीती तुमच्या मनामधून मित्रांनो जाणार आहे. आजचा विषय मित्रांनो अर्थशास्त्र. अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात I am P question आपण अपलोड केलेले होते आणि आता पुन्हा त्याची पुढचा पार्ट आपण सुरू करतोय. एक ते पाच प्रकरणांवरती सुरुवातीला आपण एक महिन्यापूर्वी I M P question upload केले. आता पाच ते दहा सॉरी सहा ते दहा जे राहिलेले प्रकरण आहेत त्याच्यावरती I am P question आपण अपलोड करतोय. त्यामधील प्रकरण सहा निर्देशांक हे आज आपण अभ्यासाला घेतले. त्यामुळं प्रश्न द्यायचं काम मी केलेलं आहे. अभ्यास करायचं काम जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला अर्थशास्त्र विषयात नव्वदपेक्षा जास्त गुण मिळतील मित्रांनो. अतिशय सोपा विषय आहे. थोडंसं नियोजनबद्ध अभ्यास आणि टेक्निकली मांडण्याची पद्धत तुम्हाला समजली तर हा विषय खूप सोपा आहे. याच्यामध्ये आपण प्रश्न क्रमांक पाच हा अतिशय सोप्या पद्धतीने मांडलेला होता, ज्याच्यामध्ये तक्ते आणि आकृत्या आहेत त्या कशा प्रकारच्या तक्ते येतात आणि आकृत्या कशा पद्धतीच्या असतात यावरती स्पेशल व्हिडिओ इकॉनॉमिक्सचे आपण अपलोड केलेले आहेत. इकॉनॉमिक्सचा परिपूर्ण अभ्यास तुमचा ह्या ठिकाणी होणार आहे. रोज तुम्ही दोन दोन तीन तीन व्हिडिओ जर ऐकले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल मित्रांनो. चला सुरू करूयात मग I am P questions. मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षेचे आपण I am P question काढतोय निर्देशांक प्रकरणावरती. तर या प्रकरणाचा विचार केल्यावर असं लक्षात येतं की बोर्डाला ह्या प्रकरणावरती अकरा मार्काचे प्रश्न दरवर्षी विचारले जातात. म्हणजे ऑक्टोबर दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका घ्या, फेब्रुवारी दोन हजार बावीसची घ्या किंवा जुलै बावीसची घ्या, त्यानंतर झालेल्या फेब्रुवारी तेवीसची किंवा आत्ता झालेली जी जुलै तेवीसची प्रश्नपत्रिका आहेत ना, या सगळ्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की या प्रत्येक प्रश्नपत्रिकेत या प्रकरणावरती अकरा मार्काचे प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही म्हणाल सर कशावरून, तर मी स्वतः हे सगळं शोधून काढले. पहा, ऑक्टोबर एकवीसमध्ये सहसंबंधाचा एक प्रश्न होता, स-, संकल्पना ओळखून स्पष्ट करायचा दोन मार्काचा एक प्रश्न होता. प्रश्नांची उत्तर लिहायचा चार मार्काचा जो प्रश्न आहे तो एक प्रश्न होता आणि सहमतचा एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर फेब्रुवारी बावीसची प्रश्नपत्रिका पाहिली तर एक तर्कसंगत प्रश्न जो एक मार्काचा होता तो आलेला होता, एक फरक होता आणि एक आठ मार्काचा सविस्तर उत्तरांचा प्रश्न होता. म्हणजे आठही आठ मार्काचाही प्रश्न ह्या प्रकरणावरती आला, सहमतचाही आला आहे. प्रश्नांचे उत्तर लिहायचे जो थोडक्यात उत्तरांचे त्यातही प्रश्न आलेले आहे, फरक आलेले आहे, संकल्पना ओळखण्याच्या संदर्भातलाही प्रश्न आलेले आहे. जुलै बावीसमध्ये जर आपण गेलो तर पर्याय योग्य पर्याय निवडा, फरक स्पष्ट करा, थोडक्यात उत्तर लिहा आणि सहमतचा प्रश्न येऊन गेले. गुण दिलेले आहेत मी शेजारी, गुणांची बेरीज बेरीज करून पाहिल्यावरती कळेल तुम्हाला किती मार्काचे प्रश्न आहे. फेब्रुवारी तेवीसच्या प्रश्नपत्रिकेत जर पाहिले तर गटात न बसणारा शब्द, फरक स्पष्ट करा, सहमत आणि उतारा विचारलेला होता एक वर्ष या प्रकरणावरती. त्यानंतर तेवीसची आत्ताची जी प्रश्नपत्रिका आहे त्यामध्ये सहसंबंध, फरक, सहमत आणि तक्ता आलेला होता. तक्त्याचा म्हणजे गणित आहेत या प्रकरणामध्ये निर्देशांकाची, तर त्याची सूत्रपाठ असेल तर ते गणितही फार सोपी आहेत, इजी आहेत. तीन चार पद्धतीची गणितं आहेत, ती जर आपण त्याची सूत्रपाठ करून ठेवली आणि त्याची पद्धत जर पाहून घेतली, फक्त उभ्या बेरजा करायच्या आणि त्यांचा भागाकार करायचा आहे, फार इजी पार्ट आहे. काही ठिकाणी दोघा कॉलमचा गुणाकार करून त्याची बेरीज करून त्याचा भागाकार आहे, बस एवढीच पद्धत आहे. एकदा आपण शिकवलेल्या निर्देशांकाचं प्रकरण पहा, तुम्हाला कळून जाईल. चला मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यावर असं लक्षात आलं की योग्य पर्यायाचे प्रश्न या प्रकरणावरती विचारले जातात. तर कोणते प्रश्न तुम्हाला करायचे आहेत? पहिला प्रश्न आहे किंमत निर्देशांकाचा अयोग्य संबंध असलेली विधानं. काही विधानं दिली जातील, त्याच्यातून अयोग्य योग्य विधानं काही म्हणू द्यात, अयोग्य म्हटली तर अयोग्य ओळखा, योग्य म्हटली तर योग्य ओळखा. दुसरा आहे निर्देशांकाचे महत्त्व पुढील विधानांतून सांगता येतं. तर काही विधानं दिली जातील, त्या विधानातून महत्त्व सांगणारी कोणती विधानं आहेत. निर्देशांकाच्या मर्यादेशी संबंधित असणारी विधानं किंवा मग भारान्वित निर्देशांकाला लागू असणारी विधानं, अशा प्रकारे काही विधानं देऊन त्याच्यातली योग्य विधानं ओळखण्याचं पर्याय आपल्याला निवडायला सांगितले जाऊ शकतात. यानंतर आहे गटात न बसणारा शब्द, एक वर्षी विचारलेला आहेत म्हणून करून ठेवा. याच्यामध्ये निर्देशांकाचे प्रकारच मुख्यत्वे दिले जातात. साधे निर्देशांक आणि भारान्वित निर्देशांकाच्या याच्यावरती हे गटात न बसणारे शब्द येतात. तर हा दोन नंबरचा प्रश्न ऑलरेडी आत्ताच्या परीक्षेला येऊन गेलेला आहे, म्हणून निर्देशांकाचे प्रकार आणि त्याचे मुख्य प्रकार व्यवस्थित पाहून ठेवा. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे सहसंबंध पूर्ण करा.
यामध्ये निर्देशांक, भाववाढ आणि टिंबटिंब शेती उत्पादन, म्हणजे निर्देशांक हा भाववाढ मोजण्यासाठी वापरला जातो, तर शेती उत्पादन मोजण्यासाठी कोणता निर्देशांक वापरला जाईल. त्यानंतर रिकामी जागा दिली, त्याच्यात मूळ वर्षातली किंमत म्हटले आणि इकडं समोर पी वन दिलेला आहे. पी वन हा चालू वर्षातली किंमत दाखवतो, तर मग मूळ वर्षातली किंमत कोण दाखवत असेल? पी झिरो मूळ वर्षातला परिणाम दाखवतो, तर पी वन काय दाखवेल? लास्पेर निर्देशांक कशाचे परिणाम दाखवतोय, कारण पाचशेचा चालू वर्षाचा परिणाम दाखवतो, मग लास्पेर कुठलं दाखवतो? अशा प्रकारे हे सहसंबंध आहेत, एक तीन चारच आहेत, करून ठेवा. अर्थशास्त्रीय परिभाषिक शब्द ओळखायला सांगितले जाऊ शकतात. दोन भिन्न कालावधीतील एखाद्या चलात झालेल्या बदलाचे मापन करणारे सांख्यिकीय साधन म्हणजे काय? दोन भिन्न कालावधीत वस्तूंच्या किमतीत होणाऱ्या बदलांचे मापन करणारा निर्देशांक कोणता? किंवा दोन भिन्न कालावधीत एकाच चलाच्या गटापासून तयार करण्यात आलेल्या निर्देशांकाला काय म्हटलं जातं? तर अशा प्रकारे हे निर्देशांकाच्या संदर्भातले काही विधानं आहेत, ती पाठ करून ठेवा. उदाहरणांवरून संकल्पना ओळखा. याच्यावरती देखील एक प्रश्न येऊन गेलेला होता. तर निर्देशांकाच्या संदर्भातले काही विधानं यामध्ये दिली जातात, जसे रामने पिकांच्या दोन हजार पंधरा सालच्या आणि दोन हजार चोवीस सालच्या एकूण उत्पादनांची माहिती संकलित करून त्याचा निर्देशांक मोजला, तर तो कोणता निर्देशांक असेल? श्यामने उद्योगातील दोन हजार पंधरा सालच्या आणि दोन हजार चौदा सालच्या एकूण उत्पादनांची माहिती गोळा करून निर्देशांक मोजला, तर एक पिकांच्या बाबतीत सांगितले, एक उद्योगातील उत्पादनाच्या संदर्भात सांगितलेलं आहे, तर त्याला कोणते निर्देशांक म्हणतात त्याच्यावरून तुम्हाला हे स्पष्ट करता येईल. यानंतर आहे फरक स्पष्ट करा. फरक देखील येऊन गेलेला आहे, दोन तीनच फरक आहेत, व्यवस्थित करून ठेवा. दोन तीन असल्याने फरक करायला काही अवघड नाही आहेत. साधा निर्देशांक, भारनित निर्देशांक, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक आणि लास्पेर निर्देशांक आणि पाचशेंचा निर्देशांक, असे दोन तीनच फरक आहेत, व्यवस्थित करून ठेवा. आला तर याच्यातलाच फरक येणार आहे बा. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न चार मार्काचा थोडक्यात उत्तरांचा प्रश्न आहे. यामध्ये निर्देशांकाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, वैशिष्ट्ये, त्यानंतर निर्देशांकाचे महत्त्व, त्यानंतर निर्देशांकाचे प्रकार, असे तीन प्रश्न यामध्ये आहेत की ज्यावरती चार मार्काचे प्रश्न सहज विचारता येतात. जर लेखी स्वरूपातला प्रश्न आला नाही तर एखादं उदाहरण निर्देशांक काढण्याचं ते देखील चार मार्कामध्ये विचारलं जातं. तर मी सांगितले तुम्ही सूत्रपाठ करून जर ठेवली असतील आणि तुम्हाला वाटतंय की मी कॅल्क्युलेशन करू शकतो बरोबर, गुणाकार भागाकार मला चांगले येतात, तरच ते गणित सोडवायला घ्या, अन्यथा मग तुमचा गुणाकार चुकला, बेरीज चुकली की सगळं उदाहरण चुकून मग मार्क पण जातील. त्यापेक्षा मग असे लेखी उत्तराचे प्रश्न सोडवलेले ठीक असतात. चला नेक्स्ट पाहूयात. पुढचा प्रश्न आहे स सहमत आहात किंवा नाही, सकारण स्पष्ट करा. चार मार्काचा प्रश्न आहे. याच्यावरती बरेचसे प्रश्न येऊन गेलेत. सहसंबंधांमध्ये निर्देशांकांमध्ये प्रश्न विचारला जातो बऱ्याच वेळेला. त्यामध्ये निर्देशांकाचे विविध प्रकार आहेत. निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाहीत किंवा मर्यादा आहेत, कसंही विधान विचारलं जाऊ शकतं. निर्देशांक हा मूळ वर्षाशिवाय तयार करता येतो, विचारलेला प्रश्न आहे. निर्देशांक अर्थशास्त्रात महत्त्वपूर्ण ठरतो. तर अशी एक चार पाच विधानं या ठिकाणी आहेत, त्यांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. एक आणखी विधान तुम्ही करू शकता, निर्देशांकामध्ये फक्त किंमत पातळीतीलच बदल मोजले जातात किंवा ठराविक बदल मोजण्यासाठीच निर्देशांक वापरले जातात. निर्देशांकाला आर्थिक वायुभार मापक म्हटलं जातं. अशी विधानं या ठिकाणी येऊ शकतात. यानंतर मित्रांनो आहे शेवटचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सहामध्ये विचारला जातो, सविस्तर उत्तर लिहा, कारण एक वर्षी आठ मार्कामध्ये या प्रकरणावरती प्रश्न येऊन गेलेला होता. सो इथं जर आपण असे प्रश्न विचारायचे ठरवलं किंवा लक्षात घेतलं तर किती एक दोन प्रश्न या ठिकाणी तयार होतात जे आठ मार्कामध्ये विचारता येतात. एक आहे निर्देशांक रचनेच्या पायऱ्या किंवा टप्पे स्पष्ट करा, कारण आठ टप्पे आहेत त्यामुळे आठ मार्क तिथं होतात. आणि दुसरा आहे निर्देशांक रचनेच्या मर्यादा स्पष्ट करा. मग इथं निर्देशांक म्हणजे काय सांगू, निर्देशांक रचनेच्या मर्यादा स्पष्ट करा, असंही प्रश्न तयार होऊ शकतो. तर हे दोन प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. मित्रांनो हे प्रश्न केले तर मला वाटतं कशाही प्रकारचा फिरून प्रश्न जरी विचारला तरी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर सहज लिहिता येऊ शकतं, कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. त्यामुळं या प्रश्नांचा अभ्यास करून जा. याच्यानंतर तुम्हाला आणखी काही महत्त्वाचे प्रश्न वाटत असतील तर तेही करा, पण सुरुवातीला ह्या प्रश्नांचा अभ्यास महत्त्वाचा आहे. हा अभ्यास झाल्याशिवाय इतर प्रश्नांचा अभ्यास करू नका. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.